सलमान खानला पुन्हा धमकी देण्यात आलेली आहे. अभिनेता सलमान खान, बॉलिवूडचा खान याला पुन्हा एकदा धमकी देण्यात आलेली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की तिसरी ती चौथी वेळ आहे लगातार जेव्हा सलमान खानला अशा प्रकारे जीवे मारण्याची धमकी मिळालेली आहे. सचिन गाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. सचिन, काय सांगाल, कुणी धमकी दिली आहे, कशी धमकी दिली आहे, सविस्तर अपडेट.
आपण बघतोय की सलमान खानला काही धमक्यांचं सत्र थांबायचं नाव घेत नाही. आता पुन्हा एकदा सलमान खानला मारण्याची धमकी आलेली आहे. सलमान खानला घरात घुसून मारू, त्याची गाडी बॉम्बने उडवून देऊ अशा स्वरूपाची धमकी ही वरळीच्या वाहतूक विभागातील मुख्यालयाला आलेली आहे आणि आता पोलिसांनी चौकशीला देखील सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सलमान खान हा लॉरेन्स बिश्नोई गँगच्या टार्गेटवर राहिलेला आहे. त्याच्या घरावरती देखील त्यांनी गोळीबार केला होता. त्याच्या पनवेल येथील फार्म हाऊसवरती देखील त्यांनी रेकी करून तिथे देखील सलमानवरती हल्ला करण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि आता आपण बघतोय की पुन्हा एकदा नव्याने सलमान खानला धमकी आलेली आहे आणि यामध्ये देखील लॉरेन्स बिश्नोई गँग असण्याची शक्यता ही वर्तवली जाते.
सचिन, यामध्ये पोलिसांकडून काही प्रतिक्रिया आलेली आहे का?
वरळीच्या वाहतूक मुख्यालयाला हा कॉल आलेला आहे आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यासोबतच या धमकीमागे नेमका कोणाचा हात आहे, लॉरेन्स बिश्नोईचा गँग आहे का, या सगळ्या अनुषंगाने सध्या पोलिसांनी तपासाला सुरुवात केली.
आणि या संदर्भात सलमानला माहिती मिळाली आहे का? तिकडून काही प्रतिक्रिया येताना दिसते का?
अद्याप सलमानकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र आपण बघितलं की मध्यंतरी त्याचा जो सिकंदर चित्रपट लॉन्च झाला होता त्यावेळेला त्याला विचारण्यात आलं की लॉरेन्स बिश्नोई गँगकडून तुला धमक्या येत असतात, तुला हल्ला देखील झालेला आहे तुझ्यावरती, तर त्याबद्दल काय म्हणणं? तर त्याबद्दल सलमान खानने जेवढं देवाने माझ्या आयुष्यामध्ये आयुष्य लिहिलेलं आहे तेवढंच मी जगेन अशा प्रकारची प्रतिक्रिया देखील सलमानने दिलेली होती. आणि आपण बघतोय की आता नव्याने सलमान खानला एक धमकी आलेली आहे.
एकंदरीतच आपण पाहतो की सलमानला परत परत अशा प्रकारच्या धमक्या येत आहेत. सचिन, तुर्तास आपण जोडून राहा. ही बातमी आपल्या प्रेक्षकांना सांगतेय मी की सलमानला आता पुन्हा एकदा धमकी आलेली आहे, जीवे मारण्याची धमकी आलेली आहे आणि अशी तशी नाही तर घरात घुसून मारलं जाईल अशी आता धमकी देण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं सचिन, तर याआधी सुद्धा थेट त्याच्या घरासमोर रेकी करण्यात आली होती, बुलेट चालवण्यात आल्या होत्या, म्हणून बुलेट प्रूफ काच त्याने घराला लावलेली आहे आणि अशात हे धमक्यांचं सत्र पुन्हा पुन्हा येतच आहे. तर नेमकं यामध्ये पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसतंय का? कारण की पोलिसांकडून एक ठोस पाऊल उचललं जात नाहीये म्हणून अशा प्रकारे पुन्हा मेल्स येत आहेत का?
आपण बघितलं की सलमान खानला जेव्हा धमक्या येत होत्या आणि त्याच्यावरती हल्ला झाला त्यानंतर सलमान खानची सुरक्षा ही वाढवण्यात आली होती. त्याला 24 तास हा पोलिसांचा बंदोबस्त असतो, पोलिसांची गाडी ही त्याच्या कॉन्व्हॉयमध्ये असते. एवढंच नव्हे तर सलमान खानचं वांद्रे येथील जे गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये सलमान राहतो तिकडे देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतो. आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी सलमान खान आता स्वतः बुलेट प्रूफ गाडीमध्ये फिरतो. एवढंच नव्हे तर त्यांनी त्याच्या घराला बुलेट प्रूफ काच देखील लावलेली आहे. पोलिसांकडून सलमान खानकडून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. मात्र हे जे धमक्यांचं सत्र आहे हे मात्र थांबण्याचं नाव घेत नाही असं हे आपल्याला स्पष्ट दिसून येतं.
वरळी पोलीस स्टेशनमध्ये आताची धमकी आलेली आहे, मात्र त्याचं लोकेशन ट्रेस केलं गेलंय का की एकंदरीत कुठून आलेलं आहे, कुठल्या राज्यातून ही धमकी देण्यात आलेली आहे, असं काही अपडेट आहे का या संदर्भातली?
जो मेसेज आलेला आहे, कॉल आलेला आहे, त्याला ट्रेस करण्याचे प्रयत्न हे पोलिसांनी सुरू केलेले आहेत. वरळीच्या वाहतूक पोलिसांच्या मुख्यालयाला ही धमकी आलेली आहे. त्यामुळे वरळी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू केलेली आहे आणि जो कॉलर होता त्याला देखील ट्रेस करण्याचे प्रयत्न पोलिसांनी सुरू केलेले आहेत. आधीचे लॉरेन्स बिश्नोई गँगचे सदस्य पोलिसांनी अटक केली होती सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याप्रकरणी, त्यांच्याशी देखील आता पोलीस पुढील काळामध्ये चौकशी करतील आणि आजच्या धमकीचा आणि लॉरेन्स बिश्नोई गँगचं काही कनेक्शन आहे का याचा देखील आता पोलिसांना आढावा घ्यावा लागेल.
सचिन, आपण जोडून राहा. तुर्तास मी प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही महत्त्वाची बातमी सांगते, ती म्हणजेच बॉलिवूडचा अभिनेता सलमान खानला पुन्हा धमकी आलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर सलमान खान आणि बिश्नोई गँगच्या रडारवरती तो आहे आणि गेल्या अनेक महिन्यांपासून अभिनेत्याला धमकी येत असताना दिसतीये. हे धमकीचं सत्र सुरूच आहे आणि त्यामुळे त्याच्या सुरक्षेत सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. पण त्यानंतर सुद्धा सलमानला आता पुन्हा जीवे मारण्याची धमकी मिळालेली आहे. सलमान खानला सतत मिळत असलेल्या या धमक्यांमुळे कुटुंबीय आणि चाहते सुद्धा चिंतेत आहेत. स्वतःच्या सुरक्षेसाठी स्वतः सलमान खान यानं बुलेट प्रूफ कार सुद्धा खरेदी केलेली आहे. विशेष त्याने बॉडीगार्ड सुद्धा ठेवलेले आहेत. मात्र असं असताना सुद्धा आपल्या जीवाला धोका आहे आणि 24 तास या धोक्यातच सलमान वावरताना दिसतोय. अशात पुन्हा एकदा ही धमकी आलेली आहे. सचिन, आपण जर बघितलं तर बिश्नोई गँगचं नाव यामध्ये सातत्यानं पुढे येत आहे आणि खरं तर जेव्हा जेव्हा अशी धमकी दिली गेली त्यानंतर बिश्नोई गँगचं कुणीतरी पुढे आलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं की हो, आम्हीच अशा प्रकारे ही धमकी दिलेली आहे. तर याआधी जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा काही आरोपींना कारवाई करण्यात आलेली होती, त्यांच्याशी असा काही संबंध असल्याचं बोललं जात आहे का? आता कुणाचं नाव समोर येत आहे का?
अद्याप या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणतंही नाव समोर आलेलं नाहीये. धमकीचा एक कॉल हा वाहतूक पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आलेला आहे आणि नेमका हा कॉल कोणी केला, काय त्याच्या मागे उद्देश होता, लॉरेन्स बिश्नोई गँगशी कनेक्शन आहे का, या सगळ्याची पोलीस आता पडताळणी करतायत. सध्या वरळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि वरळी पोलीस असतील किंवा मग मुंबई गुन्हे शाखा असेल, हे सगळेच आता.
अच्छा, नक्कीच. म्हणजे सचिन, आपण पाहतोय की अजून ही अपडेट समोर आली नाहीये. कारवाई तर केली जाते आणि तपास केला जातोय. या तपासातून काय पुढे येतं याची अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे.